हॅलो गाईज, तर आज आम्ही चाललो आहोत नागपंचमीला वारूळ पूजायला. तर अं, मी चालली फक्त व्हिडिओ काढायला ताईचे. काय बोलू, मला रडायला येते आता.
रडायला मी कशी दिसते?
इतक्या वेळची कटले.
बरोबर.
हम्म.
इथून काढ ना.
येतो ना, चांगला येतोय. गावठात कुठे काय तुमचं पण फुल झालंय. लय पाऊस आलेला आहे, आता आम्ही घरी चाललेलो आहे. झाली ताईची पूजा. मला लय वाईट वाटतंय,
पाच मिनिटात पूजा असते का कुठं?
पाऊस लय आलाय आता.
पाच मिनिटात कुठं पूजा असते का? लगेच पाऊस आला आणि आली व्हिडिओ काढायला.
अरे रिम झिम झिलमिल पाऊस धारा तन मन लय हरवलं झाले. काय करतेस रिशा? अरे अरे अरे, माती खाल्ली रे हिने, बघ माती खाल्ली.
हे श्रीषा, नको बाई.
आता काम चाललंय रील बघायचं. मी आता माझं एक प्रमोशन केलेलं आहे.
श्रीषा
हे मंगळसूत्र मला प्रमोशन मध्ये आलेलं आहे.
इकडं बघ.
जर तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की माझ्या इंस्टाग्राम I डीवर जा आणि पहा, तुम्हाला आवडलं तर तुम्हाला कळेलच कोणत्या पेजकडून आलेलं आहे.
हे धर गं. आऊ बा. आऊ बा. आऊ.
मला तर खूप आवडलेलं आहे. मूड खराब झाला होता माझा, पण झाला आता चांगला. <laughs> आम्ही आता आलोय झोका खेळायला. इथं रोडचं काम चाललेलं आहे. <laughs>
थांब, थांब, काढ. खेळताना तरी काढ.
पण मुद्दामच मी हप्ता बांधलाय.
हा, मुद्दामच बांधतो. ए बाया,
<laughs>
मला काय, मला खाली बसून काय बस.
हा?
नको नको, आधीच मला ये ना. काय नाही होत. चल चल, इकडे मी फक्त धोका देते मागून तुला.
कोण द्यायचं बांधून?
नको नको नको, मला भीती वाटते. पिशवी कुठे ला? आण. हा.
असा होता आजचा दिवस. तर सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.